नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, राजपिताजींचे गुरदासपूर येथील विचार, त्याचं काहीतरी विश्लेषण करा अशी दासीला कमेंट आली होती. दासी एवढी महान नाही की राजपिताजींचे किंवा सद्गुरूंचे विचार तुमच्या पुढे विश्लेषण करून सांगल, पण एक कमेंटचं उत्तर म्हणून दासी थोडासा प्रयत्न करेल की राजपिताजींनी आपल्याला गुरुदास या शब्दाबद्दल काय सांगितलं. बघा, ज्या दिवशी हा कार्यक्रम होता ना त्या दिवशी सुद्धा दासीला नेमकं माहित नव्हतं हा कार्यक्रम चालू आहे. दासी युट्यूबवर असताना लाईव्ह दिसलं आणि लाईव्ह मध्ये गेली तर नेमकं राजपिताजींचे विचार दासीला जास्तीत जास्त शेवटी 10 मिनिटाचे सापडले असतील, दासीनं तेवढेच ऐकले होते. पण ज्यावेळेस ही कमेंट आली ना तेव्हा दासीनं डबल ते युट्यूबवर सर्च केले विचार आणि नंतर ते ऐकले आणि तुमच्या पुढे आज मांडण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे बघा, सद्गुरू कोणाच्या ना कोणाच्या घटामध्ये बसून आपल्याला काही ना काही शिकवण्याचा प्रयत्न करतोय. गरज आहे फक्त मला ते शिकण्याची. आता त्या बहिणजींनी जी कमेंट केली, बहिणजी होते का महात्मा होते, पण त्यांनी जी कमेंट केली की त्याच्यामुळं मी ते विचार ऐकले आणि ते आज तुमच्या पुढं थोडक्यामध्ये मांडण्याचा, म्हणजे दासी ते मांडूच शकत नाही का तर राजपिताजींचे विचार एवढे गहन असतात, एवढे खोल असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग दासी त्यावर विश्लेषण करू शकेल का नाही माहित नाही, पण निदान त्या गुरुदास शब्दावर तरी आपण चर्चा करूयात. बघा, राजपिताजींनी गुरुदास या शब्दाबद्दल काय सांगितलं तर राजपिताजी सांगतायत गुरुदास ह्या शब्दामध्येच सगळे, गुरु आणि दास, गुरुचा दास म्हणजे गुरुदास. या सद्गुरूचा दास व्हायचंय कसं किंवा या सद्गुरूचा दास कोण बनू शकतो किंवा कोणाला म्हटलं जातं हे राजपिताजींनी त्या दिवशी आपल्याला सुंदर शब्दामध्ये सांगितलं. दासीची स्मरणशक्ती एवढी चांगली नाही की सगळं लक्षात राहील, पण जेवढं काही दासीला आठवतंय तेवढं तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेल. बघा, राजपिताजी सांगत होते की गुरुचा दास तोच होऊ शकतो जो या स्वतःचा अंत करेल. हा तर ज्यावेळेस मला हे ब्रह्मज्ञान सद्गुरूनं दिलं, जसं की शहंशाजी सुद्धा अवतारवाणीमध्ये म्हणतायत की पहा मानवा नीलंबरी सूर्यचंद्र तारे वस्ती, जाईल यांची चमक एक दिन हे सारे मिटून जाती. खाली धरती अग्नी पाणी भव्य असे त्याचा विस्तार, नाश पावती एक दिवस हे दिसतो आहे जो संसार. मध्ये जीव आकाश वायू सूक्ष्म रूपे तिन्ही वस्ती, जुळून असे हा जोड तिघांचा हे सुद्धा मिटून जाती. दृश्यमान या नऊ वस्तू माया याचे नाव असे, ब्रह्म दहावे या हुन्यारे सर्वा माझी व्याप्त असे. होईल नाश ही सारी माया काहीच ना बाकी उरणार, म्हणे अवतार हेच सर्व ते, याला म्हणते निरंकार. म्हणजे राजपिताजींनी हे पूर्ण पद त्यामध्ये नाही सांगितलं किंवा ते ज्या भाषेत पद सांगत होते बहुतेक ती पंजाबी अवतारवाणी होती. दासीला हिंदी अवतारवाणी किंवा पंजाबी अवतारवाणीतली पदं सुद्धा माहित नाहीत का तर दासी ती वाचतच नाही. मराठी अवतारवाणी, मराठी हरदेवाणी ह्याचाच अभ्यास असतो. बघा, शहंशाजींनी जसं या 9 मायेतून बाहेर काढले आणि हे दहावं ब्रह्म दाखवले, राजपिताजी तेच म्हणत होते, ज्यावेळेस आपल्याला हे दहावं ब्रह्म दिसतं ना, ज्यावेळेस हे ब्रह्मज्ञान मिळतं ना, त्यावेळेस माझ्या मीपणाचा अंत होतोय.
मग ज्यावेळेस ह्या मीचा अंत होईल ना, त्याला गुरुदास म्हणायचंय किंवा त्याला ह्या गुरुचा दास म्हणायचंय की ज्याच्या मीचा अंत झालाय. मग आज मी स्वतःला जर गुरुदास म्हणून घेत असेल तर माझ्यामधल्या मीचा अंत झालाय का? राजपिताजी म्हणतायत की सद्गुरूने एखादा आदेश दिला, आपण ऐकतो का? आता बऱ्याच वर्षापासून आपल्या निरंकारी मिशनमध्ये सद्गुरूचा आदेश आहे व्यसनापासून लांब राहायचं. मग कित्येक जण आज सुद्धा तंबाखू खातायत, कित्येक जण आज सुद्धा दारू पितायत. मग ते गुरुदास होऊ शकतात का? नाही होऊ शकत. नाहीतरी राजपिताजी म्हणतात की आजकालच्या समाजामध्ये कसं चाललंय की ह्या संसारिक जीवनामध्ये कोणती तरी उपलब्धी प्राप्त करण्यासाठी IPS व्हायचं असेल, IAS व्हायचं असेल तर त्याला खूप परीक्षा द्याव्या लागतात किंवा त्यात खूप कॉम्पिटिशन आहे, परीक्षेला एवढे विद्यार्थी बसलेले असतात, त्यातून माझा नंबर कधी यायचा, चला जाऊ द्या ते नकोच करायला, आपण काहीतरी दान धर्म पुण्य करू म्हणजे कुठेतरी आपलं नाव निघन. हे सगळं करून नाव निघणं तर कठीण आहे, मग चला इकडं जाऊ, इकडं तरी होईल. मग ह्याला गुरुदास म्हणायचं का? तर हा सुद्धा गुरुदास होऊ शकत नाही का? तर हा सुद्धा एक पाखंड आहे म्हणतात. राजपिताजीने त्याला पाखंड नाव दिलं. बघा जशी सांगते काय की राजपिताजींनी आपल्याला त्यांच्या विचारातून काय काय शिकवण्याचा प्रयत्न केला की आपण सद्गुरूचे आदेश कसे मानायचे. सद्गुरूने एकदा जर एखादी गोष्ट सांगितली तर किंतु परंतु सद्गुरूच्या पुढे नाहीच. बस मला सद्गुरूचा आदेश आलाय ना, मला ते पाळायचंय. मग मला कुठेतरी सद्गुरू म्हणतोय की तुम्हाला जर एखाद्या माणसानं असं काही बोललं असेल की तुमचं मन दुखावलं असेल, तुम्ही त्याला माफ करून टाका. मग मी माफ केलंय का? मी असं कसं माफ करेल? मला त्यानं माफी मागितली तर मी माफ करेल, बिगर माफी मागता मी कसं माफ करू शकेल? तर मी एवढं 40, 50, 60 वर्ष झालं सत्संगमध्ये आणि मला काही महत्व नाही का? तो कालचा आलेला मला काहीही बोलल. गरज याची नाही हो, गरज मला सद्गुरू काय सांगतोय याची आहे. सद्गुरू सांगतोय ना माफ करा, ठीक आहे माफ करा. नुसतं वरवरचं माफ करायचं नाही, तर ते मनातून झालं पाहिजे. का तर याला आपण अंतर्यामी म्हणतो, मग हा सगळं जाणतो, मग नुसतं वरवरचं करून कसं जमणार नाही का? अहो राजपिताजींनी उदाहरण सुद्धा दिलं की आज हनुमंताची मंदिरं जागोजागी बांधलेत का? त्यांनी जी श्रीरामाची सेवा केली ती ह्या भावनेतून केली का की माझी मंदिरं बांधली जावी, माझं नाव घेत राहावं लोकांनी म्हणून? भावना स्वच्छ होती, सुंदर होती, निष्काम निरीक्षित होती. मग तशी भावना माझी बनवायला सांगतात राजपिताजी. मग ती कधी बनेल? बनेल हो. आता ह्या गुरुसोबत माझं नाव जोडलंय, ह्या गुरुचं नाव रोशन आहे, म्हणजे माझं सुद्धा नाव रोशन होणार, पण माझी भावना ती नाही पाहिजे की माझं नाव कुठंतरी रोशन झालं पाहिजे. नाव रोशन नक्कीच होणार, पण ती निष्काम निरीक्षित भावना पाहिजे. तर सद्गुरूचं नाव तर अगोदरच रोशन आहे, मग सद्गुरूसोबत माझंही नाव जोडलंय ना. राजपिताजी म्हणतात की एक स्वच्छ भांड आहे आणि त्या स्वच्छ भांड्यामध्ये दूध घेतलंय, भरपूर दूध आहे आणि फक्त एक जहराचा म्हणजे विषाचा एक थेंब टाकला एक विषाचा थेंब भल्या मोठ्या पातेल्यामध्ये दुधामध्ये टाकला तर ते दूध दूध राहत नाही, तर ते सगळं विष बनतं. मग ते दूध आपण पिऊ का? नाही पिऊ शकत. मग गुरुदासामध्ये किंवा भक्तामध्ये सुद्धा असंच आहे. जो स्वतःला भक्त म्हणून घेतोय, भरपूर वर्ष झालं सेवा सत्संग नामस्मरणही करत असेल, पण त्यामध्ये एखादी गोष्ट अशी असेल जी भक्तामध्ये नसायला पाहिजे. जसं की त्या पातेलेभर दुधामध्ये विषाचा एक थेंब पडला तर ते दूध विष बनतं. तसंच या भक्तामध्ये सुद्धा कित्येक चांगले गुण असून सुद्धा एखादा जर वाईट गुण असेल तर तो सुद्धा गुरुभक्त होत नाही. शेवटी राजपिताजी अरदास करतायत, आशीर्वाद मागतायत की दास गुरुदास म्हणून राहावा, गुरुदास बनून राहावा. विचार करा, ते सुद्धा एवढा आशीर्वाद मागतायत, अरदास करतायत, तर तुमच्या आमच्याची काय गत आहे हो? आपण पण या सद्गुरूकडे एवढंच मागूया की जसं तुम्हाला पाहिजे तसं आमचं जीवन होऊ देत. अजून एक दासीला कमेंट आली होती की तुम्ही टिकलीच्या खाली कुंकू लावताय, तुम्ही टिकलीच्या खाली कुंकू लावताय, मग तुम्ही पण पूजा करता का? नाही, दासी पूजा नाही करत. का तर ज्याची पूजा करायला सांगितली आहे सद्गुरूंना आपल्याला, सद्गुरू सांगतोय नर पूजा हीच नारायण पूजा, आणि दासी त्यामुळं मूर्ती पूजेमध्ये दासी गुंतलेली नाही. आणि राहिला प्रश्न टिकलीच्या खाली कुंकू लावण्याचा, तर आम्ही महाराष्ट्रात राहणारी लोक, आता तुम्ही महाराष्ट्रातले कमेंट करणारे महाराष्ट्रातले आहेत का नाही दासीला माहित नाही, पण दासी तर महाराष्ट्रात राहणारी, त्यामुळे आमच्या इकडं कुंकू हे लावतातच. लग्न झालेल्या बायका कुंकू लावतातच. आता कधी असतं कुंकू कधी नसतं. आणि सद्गुरू आमचे रीतिरिवाज, आमची संस्कृती हे बदलायला सांगत नाही हो. सद्गुरू फक्त आम्हाला आमचे विचार बदलायला सांगतात. असं जसं सद्गुरूला अपेक्षित आहे तसं जीवन दासीचंही व्हावं अशी तुमच्या चरणी अरदास प्रार्थना आहे. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांशी नक्की शेअर करत जा. व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका आणि कमेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडतं काय नाही हेही सांगायला विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला. धन्यवाद.